हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मसाला खिचडी करून दाखवते. हे का ह्याच्यात जिरे टाकले, मोहरी टाकली. आता हे कांदा आणि कढीपत्ता. मी मिरची घ्यायची विसरली, माझ्याकडे लाल मिरची झाली, हिरवी नाहीये. आता लाल मिरचीचे दोन तुकडे ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आता हे कांदा आणि कढीपत्ता दोन्ही टाकले. हा, आता हे चांगलं भाजू देते. हे का अर्धा वाटी तांदूळ आहे, पाव वाटी डाळ आहे, थोडं टोमॅटो टोमॅटो आहे, कोबू आहे, कोथिंबीर आहे आणि हे बटाटे. आता ह्याच्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची टाकायची राहिली. आता हे कांदा चांगला भाजून घेते मी. चांगला उभा कांदा उभा कापलाय बरं का, कोबू पण उभीच कापली. आता ह्याच्यामध्ये होममेड मसाला आहे, मी घरी केलेला तुम्हाला दाखवते. ती सगळं टाकणार आहे आता. आणि ह्याच्यामध्ये सगळे मसाले, थोडी मिरची, थोडी हळद, थोडा काळा मसाला, थोडे धने पावडर. आता ह्याचा कांदा चांगला भाजायला आहे. चांगला परतून घ्यायचा कांदा, चांगला परतून घेतला की चांगला लागतो. झाला परतत आला कांदा. हे बघा चांगला परतत आलाय. आता हे ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे, कोबू टाकायची आणि बटाटे टाकायचे. टोमॅटो, कोबू, कोथिंबीर, बटाटे. कोथिंबीर आतमध्ये टाकली ना तशीच आहे, त्याचा टेस्ट खूप छान येते आणि सुगंध खूप सुंदर येते शिजल्यानंतर. वरून टाकायपेक्षा को कोथिंबीर मध्येच टाकायची. आता हे चांगलं हलवून घेतले. आता ह्याच्यामध्ये ना मीठ टाकते. मीठ पुरेसं टाकायचं बरं का. मी हे कढी बरोबर खाणार आहे, कढी करणार आहे ह्याच्याबरोबर. पावसाळ्याचे दिवस आहेत ना, छान लागते कढी त्याच्याबरोबर खाल्लेली. हो का. मिरची थोडीच टाकते, माझ्याकडे तिखट खात नाही, ते तुम्हाला खूपदा सांगते सारखं सारखं. काही काळा मसाला, काळ्या मसाल्याने टेस्ट चांगली येते, दुसरा मसाला टाकायची गरज लागत नाही. पावभाजी मसाला, सांबर मसाला टाकला तरी चालतंय बरं का ह्याच्यामध्ये. आता छान भाजून झालेलं ह्याच्यामध्ये पाणी टाकते.
जवळजवळ दीड वाटी, दीड ते पावणे दोन वाटी पाणी लागते बरं का त्या वाटीने, मोठ्या वाटीने. आता हे चांगलं उकळणार आहे. आता हे आणखीन थोडं पाणी लागणार आहे, थोडं पाणी आणि लसूण आणि एक हिरवी लाल मिरची टाकणार आहे. आता हे बघा छान उकळणार आहे, बघा उकळले. आता ह्याच्यामध्ये ना मी होममेड खिचडीचा मसाला टाकते. पाहिजे असेल तर तुम्हाला त्याची रेसिपी पण मी देईन, पाहिजे असेल तर कमेंटमध्ये मला सांगा. काही नाही बघा, खोबरं, काळी मिऱ्या, शहाजिरा, दालचिनी आणि एक मोठी विलायची, हे सगळं मिक्सरमधून काढायचं. एक तेजपत्ता घ्यायचा. मसाला जर जास्त करायचा असला तर मग त्या हिशोबाने सामान घ्यायचं. बघा छान उकळलं. आता मी ह्याच्यामध्ये ना खिचडी टाकते. हे बघा, हे खिचडी टाकली. माझ्याकडे खिचडी मोकळी आवडत नाही म्हणून थोडी चरभरीत केली. ह्याच्यावर तुपाची धार टाकली, देशी तूप टाकले आणि हो काही कढी. इतकं छान लागतंय ना हे कॉम्बिनेशन खायला. तुम्ही ह्याच्याबरोबर लोणचं सुद्धा घेऊ शकता, पापड सुद्धा घेऊ शकता, पण कढी भाज कढी केल्यावर आम्ही पापड खात नाही. माझी जर ही तांदळाच्या खि तांदळाची खिचडी तुम्हाला आवडली असेल, माझं जी माझी जर ही मोकळी तांदळाची खिचडी मसाला खिचडी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला तांदळाची खिचडी आणि कढी कशी वाटली. धन्यवाद.